नाही येत मी, जा जा तू एकटाच जा. नाही येत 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 येत. काय करतो थांबवून? काय काय ए बाग मस्कर नको हा. आज आज देव दिवाळी, आज मी मारणार नाही म्हणून काठी पण आणलंय नाही, आज मारणार नाही. वांदरांका पण वाटतं काय जाळा बिळा किंवा साडी एक गुटाळलेले असले तर मग वांदरांका पण वाटतं आतमध्ये काहीतरी हा आमच्यापासून लपवला नाही म्हणून ते मुद्दाम जाऊन बघतात. होय ना बाबू, तू पण तसाच डॅम्बिस. नमस्कार मित्रांनो, आज देव दिवाळी, तर आज मी म्हशींका घेऊन चाललोय बागेत परत एकदा पुन्हा एकदा. वा म्हशी, हे बाबू चल बागेत चल. बाबूच्या शिंगांका काढला कलर, डॅम्बिस कलर काढूक देत नव्हता. हे चल गोवा खुळ्या चल. देव दिवाळी की असा करायचा गोटात गोवा खुळ्या गो तुझ्या नाही चल. डॅम्बिस वास घेत आहे, हे चल बाबू फुलात चल बा. डॅम्बिस आता धावत जायत नाही येत मी, जा जा तू एकटाच जा. नाही येत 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 चल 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 बाबू, शाना बाबू चल चल हा चल. तर ता तसा करायचा मागणा येत हुंडरत भरावसो ना आणि शिंगार पण घेत माका चल म्हणत चल तर कशा मी तुका उचलून घेतोय ना असला डॅमिस. प्राणी असे असत कधी पण <clears throat> कुत्रो घ्यावा एकदा जर त्या भाकरी टाका कधी तो धोको नाही देणार. पण माणसांचा आता कसा माहिती असत तुमका, सांगण्याची काही गरज नाही, प्रत्येक ह्याच्याशी अनुभव असतात. म्हशे चल हे म्हशे गोवा चल. संध्याकाळ झाली या, सूर्य मावळूक गेलो हा आणि आता मी लय लेट म ही सोडलंय म्हशी. तर म्हटलं आज घरी पण बसून टाइमपास काय नव्हतो, कंटाळा गेलो होतो आणि म्हटलं आता ह्यांका तरी सोडूया, फिरून आणूया. सकाळी चरून नेली, परत गावात पण होता पुढ्यात, तर म्हटलं जाऊ दे त्यांचे पण जरा पाय मोकळे होतील, ती पण जरा फिरतील. संध्याकाळचो काय सीन आहे ना एक नंबर. म्हणजे असा कोकणात इल्यावर ह्यो प्रॉफिट असता कोकणात असलेला तो. संध्याकाळ किंवा सकाळ कधी पण बघा एकदम असो सीन भारी असता, भारी वाटता. हा काय करतो थांबवून? काय काय हे बाग बाबो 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 मस्कर नको हा. आज आज देव दिवाळी, आज मी मारणार नाही म्हणून काठी पण आणलंय नाही, आज मारणार नाही. डॅम्बिस का हुंडरोक सांगा लगेच हुंडरत.
मिरची केला होता, थोडीशी अळी लावला होता, पण वांदर मिरचीची पानं अशी ठेवत ना, अशी बेंदलाव नव्हता, यामुळे वांदरांका काय समजू नये की हे मिरची पण हा ही कशी कुठून खाला नाही बघा मिरची. ह्या ह्या डांबा बेंदला की कसा त्यांका स्पष्टपणे दिसता, पण त्या आईला म्हटलं एक ट्रिक वापरूया, बेनतच नाही, बेनलाव पण नव्हता तसाच ठेवला होता, तरी पण शोधून शोधून हे अशी पानं खाऊन टाकतात. वांदरांपुढे काय करण्यासारखंच नाही, काय करणार? काय तुमच्याकडे उपाय असलो तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. वांदरांका पण वाटतं काय जाळा बिळा किंवा साडी गुटाळलेले असले तर मग वांदरांका पण वाटतं आतमध्ये काहीतरी हा आमच्यापासून लपवला नाही म्हणून ते मुद्दाम जाऊन बघतात. होय ना बाबू, तू पण तसाच डॅम्बिस. बाग बाग अशी राहिलीच नाही, सगळा या अस्तव्यस्त पडला. हे झावळे आहेत, परत ह्या रान वाढला भरपूर. बाबू खात नाही पटापट पटापट खा, तुकाच बोलताय नाही नाही तुका नाही बाबू काय आज बाबू मूडमध्ये नाही, नाही तर होईला असता. आता काळोख पण झालो, आता यांच्या घरी व्हा चल.
तुमका हे व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला ऑलला सेट करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.